Raosaheb Danve महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठे प्रस्थ. ग्रामपंचायतीपासून सुरुवात करणारे रावसाहेब दानवे पुढे आमदार झाले. नंतर 1999पासून 2024पर्यंत तब्बल 5 वेळा लोकसभेवरती निवडून आलेले खासदार म्हणून त्यांची ओळख. केंद्रामध्ये रेल्वे राज्यमंत्री म्हणून राहिलेल्या रावसाहेब दानवे यांनी सहाव्यांदा मात्र लोकसभा निवडणूक जिंकता आली नाही. कल्याण काळे या काँग्रेसच्या उमेदवाराने तब्बल 1,09,000 मतांनी पराभव करत 35 वर्ष भाजपचा बालेकिल्ला असणारा गड पाडला. पण आता भोकरदन या विधानसभा मतदारसंघामध्ये पण अशी चर्चा सुरू आहे की त्यांचा आमदार असणाऱ्या मुलाला पण येथे पराभव पाहावा लागू शकतो. सध्या तरी आकडे हेच सांगतात, कारण भोकरदन या विधानसभा मतदारसंघातून कल्याण काळेंना लोकसभेला चक्क लीड होतं. येथे त्यांना 952 मतांचं लीड होतं व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर विचार केला तर तेथे त्यांचे पुत्र संतोष दानवे यांना पराभवाचा धक्का बसू शकतो आणि आकडेवारीनुसार तर सध्या त्यांना पराभवाचा धक्का बसण्याची चान्सेस हे जास्तच आहेत. आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.